नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर समजा हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही तिथे जाऊन हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण मागचे 2-3 दिवस बेअरिश मुवमेंटसाठी ही 3 टार्गेट दिली होती. पहिलं टार्गेट होतं 25,805, दुसरं टार्गेट होतं 25,745 आणि तिसरं टार्गेट होतं 25,705. आणि पहिलं टार्गेट आल्यापासून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जिथे कुठे डब्ल्यू पॅटर्न बनेल तिथे आपल्याला सावध व्हायचं आहे. ह्याचं कारण ही जी 3 टार्गेट आहेत ही बेअरिश मुवमेंटसाठीची शेवटची टार्गेट आहे. ह्यानंतर आपल्याला बुलिश मुवमेंट स्टार्ट होऊ शकते. तर त्यामुळे आता तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं की कसं इथे आपल्याला टच झाल्यानंतर बाउन्स आला पण डब्ल्यू पॅटर्न बनला नाही, त्यानंतर कसा इथे बाउन्स आला पण डब्ल्यू पॅटर्न बनला नाही, त्यानंतर मग शेवटी काय झालं होतं, काल ही तेजी झाली होती. आपल्याला असं वाटत होतं कदाचित इथे वर गेलंय, थोडंसं खाली येईल आणि जर वर जायला लागलं तर आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो. मात्र आज काय झालं, आज ओपनच ह्या लोच्या खाली झालं. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुमच्या एक गोष्ट अगदी व्यवस्थित लक्षात येईल की प्रत्येक वेळेला जो लो बनत होता हा पहिल्यापेक्षा खाली बनत होता, म्हणजे ह्याच्यापेक्षा हा खाली बनला, ह्याच्यापेक्षा हा खाली बनला आणि ह्याच्यापेक्षा हा खाली बनला. त्यामुळे लो खाली खाली बनत गेल्यामुळे आपल्याला काय पाहिजे असतं, पहिला लो जो आहे तो खाली पाहिजे आणि दुसरा लो जो आहे तो वर पाहिजे. तर तसं आतापर्यंत बनलंच नाही आणि आपल्याला खाली खाली लो बनत गेल्यामुळे दुसरा लो काही वर मिळाला नाही. आत्ता काय झालंय बघा, फायनली आज काय झालं, ओपन झालं, पहिलं थोडा वेळ अर्धा पाऊण तास खाली आलं आणि त्यानंतर जो बाउन्स चालू झाला ह्याच्यामुळे आपल्याला आता काय झालंय की हा एक लो बनलाय, त्यानंतर पुन्हा सेलिंग आलं आणि इथून पुन्हा वर जायला लागलंय. पहिल्यांदा असं झालं की दुसरा लो आपल्याला आता थोडासा क्लोजिंगच्या वेळेला का असेना वरच्या बाजूला बनताना दिसतोय. त्यामुळे उद्या जर ह्याच एरियात कुठेतरी ओपन झालं, फ्लॅट झालं, थोडंसं गॅप डाऊन, थोडंसं गॅप अप आणि वर जायला लागलं तर आपल्याला इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आतापर्यंत आपल्याला ही तीन टार्गेटपैकी ही दोनच टार्गेट आली आहेत, तिसरं टार्गेट आलेलं नाही, त्यामुळे थोडं सावध राहायचं आहे. पण जर समजा उद्या इथे फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं, मग काय होईल आपल्याला, खरं आपल्याला मार्केटची मुवमेंट कधी बघायला मिळते डब्ल्यू पॅटर्न बनल्यानंतर. पण इथून जर वर जायला लागलं तर डब्ल्यू पॅटर्न बनण्यासाठी आधी 25,900 पर्यंत तरी पोहोचलं पाहिजे, बरोबर. 25,900 हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असेल. म्हणजे इथून जर तुम्ही बघितलं तर साधारण 80-85 पॉईंट तरी आपल्याला इथून वर जाऊ शकतं. 25,900च्या वर निघालं म्हणजे इथून ब्रेकआउट झाला तर मग कुठपर्यंत जाऊ शकतं, 25,950 पर्यंत जाऊ शकतं. म्हणजे आपल्याला साधारण विचार करायचा असेल तर 25,900, 25,950, त्याच्यावर बघायला गेलं तर 26,000, त्याच्यावर बघायला गेलं तर 26,150. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे आपल्याला इथून 200-250 पॉईंटची अजून तेजी निफ्टीमध्ये होऊ शकते. अर्थात ही ह्याचा अर्थ असा आहे का की उद्या ओपन झाल्या झाल्या डायरेक्ट अशी तेजी होणार आहे, असा याचा अर्थ नाही आहे. याचा अर्थ असा आहे की स्टेप बाय स्टेप होईल. हे जसं खाली येताना स्टेप बाय स्टेप खाली आलं तसं कदाचित इथून वर जाईल, थोडंसं खाली येईल, परत वर जाईल, थोडंसं खाली येईल, परत वर जाईल, असं करत करत आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्याला हळूहळू अजून 200 पॉईंटची तेजी होऊ शकते. अर्थात ह्याच्याबद्दल होऊ शकते म्हटल्यानंतर काही सदस्यांना असं वाटतं की आता उद्याच्या उद्या ती तेजी होणार नाही तर आता ती होणारच आहे. आपल्याला प्रत्येक टप्प्याला जाऊन मग विचार करायचा आहे. आता उद्या समजा हा इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउटच नाही आला, मग काय होईल, आणि आपल्याला इथनं खाली जायला लागलं तर खाली अजून तिसरं टार्गेट बाकी आहे, मग तिकडे जाईल, बरोबर. डब्ल्यू पॅटर्न बनायला पाहिजे, त्याचं ब्रेकआउट आलं पाहिजे आणि मग मी सांगितलेल्या लेवल जर ब्रेक होत गेल्या म्हणजे 25,900, त्यानंतर 25,950, त्याच्या पुढे गेलं की 26,000, ह्या एक एक टप्प्याचा विचार करत जायचा आहे. एकदम सांगितलं म्हणजे 26,000 50चाच विचार आपल्याला करायचा नाहीये, तर आपल्याला टप्प्याटप्प्यानं विचार करत जायचा आहे. एक टप्पा जर पार झाला तर मग कुठपर्यंत जाऊ शकतं? पहिला टप्पा आपल्याला 26,000 25,900चा आहे, दुसरा टप्पा 25,950चा आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला विचार करायचा आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. काही काही सदस्य असे आहेत ज्यांना ही गोष्ट लक्षातच येत नाही आणि ते म्हणतात सर तुम्ही तर सांगितलं होतं 25,150 जाईल, 25,200 जाईल, गेलंच नाही. अरे पण मी ह्या टप्प्याटप्प्याची पण गोष्ट सांगितली होती, हे बरेच जण मध्ये विसरून जातात. 90-95% लोक हे व्यवस्थित लक्षात घेतात, पण 5-10% असे असतात की ज्यांना हे काही समजत नाही. तर त्यांच्यासाठी म्हणून मी मुद्दाम डिटेलमध्ये हे सर्व सांगतोय. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की जसा डब्ल्यू पॅटर्न म्हटला तसा डब्ल्यू पॅटर्न आता बनायला लागला. बरं, जसं सांगितलं होतं इथे की ही शेवटचे आपल्याला मुवमेंट आहेत, इथपर्यंत जाऊ शकतं, जास्तीत जास्त थोडंसं ह्याच्या खाली पण जाऊ शकतं, पण इथे आपल्याला हा जो सेलिंग आलंय हे थांबेल. ते थांबलेलं आज तुम्हाला बघायला मिळालं, चांगल्यापैकी तेजी बघायला मिळाली. त्यानंतर थोडासा बाउन्स, हे डब्ल्यू पॅटर्नसाठी आपल्याला थोडंसं इथे सेलिंग पण आलं आणि आता परत वर जाईल. अशा प्रकारे मुवमेंट आपल्याला आता निफ्टी 50 मध्ये दिसायला लागलेली आहे. तर हे झालं निफ्टी 50चं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमध्ये मी कालपर्यंत काय सांगत होतो, ही लेवल तुटताना अवघड आहे आणि कालपर्यंत बघितलं तुम्ही ही लेवल तुटली नाही आणि कालच हे वाक्य सांगितलं होतं, हे आजपर्यंत होतं. उद्या काय होतं आपल्याला बघायचंय. मला अशी अपेक्षा होती की इथून वर जात आहे, थोडं वर जाईल, इथे खाली येईल आणि इथूनच डब्ल्यू पॅटर्न बनेल, पण तसं झालं नाही. आज तुम्ही इथे बघू शकता खाली ओपन झालं. आपण खाली अजून दोन लेवल देऊन ठेवलेल्या होत्या. आता जर ह्याच्या खाली जाणारच नसतं तर ह्या लेवल देण्याचं काही कारण नव्हतं, पण आपल्याला माहिती आहे, मी मागच्या 2-3 दिवसापासूनचे व्हिडिओ जर तुम्ही सलग बघत असाल तर खाली जाताना हे पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं टार्गेट होतं आणि हे तिसरं टार्गेट होतं. हे मी तुम्हाला क्लिअर सांगितलं होतं. त्यामुळे इथे खाली आलं, खाली आलं, बाउन्स झालाय, खाली येतंय, परत जर इथनं वर जायला लागलं तर मग इथे डब्ल्यू पॅटर्न बनला असं आपल्याला लक्षात येईल. तर आणि मग वर जात असताना आता मग वर कुठपर्यंत येऊ शकतं, तर आपल्याला इथे लक्षात येईल की 59,200 पर्यंत तरी येऊ शकतं. त्याच्या वर गेल्याशिवाय तर काय डब्ल्यू पॅटर्न बनणार नाहीये. मग 59,200च्या वर टिकतंय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ते टिकलं तर मग आणि थोडं थोडंसं वर एक 100-150 100-150 पॉईंट असं स्टेप आपल्याला 100-100 पॉईंटच्या जरी स्टेप केल्या तरी आपल्याला लक्षात येऊ शकेल. जे आत्मा कोर्सचे सदस्य पहिल्या बॅचचे आहेत त्यांना एक्झॅक्ट टार्गेट सुद्धा उद्यासाठीचं इथे नक्कीच काढता येईल. तर आता आपल्याला ह्या पद्धतीनं ह्या गोष्टी दिसायला लागल्यात. उद्यासारखं म्हणण्यापेक्षा इथून पुढच्यासाठीचं टार्गेट त्यांना नक्कीच काढता येईल. आता आपण हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता सेन्सेक्सचं अनालिसिस करायचं आहे, मात्र त्यापूर्वी आपल्यापैकी अनेक जण चौकशी करतायत त्या म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनल मेंबरशिपची. आपण अतिशय चांगला प्रतिसाद या चॅनल मेंबरशिपला देताय, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. यूट्यूब चॅनल मेंबरशिप जर कोणाला घ्यायची असेल तर मी तुम्हाला थोडक्यात इथे माहिती सांगतोय. आपल्या आपल्या चॅनलवर सबस्क्राईब बटनच्या शेजारी जॉईन बटन आता तुम्हाला दिसत असेल, त्यावर क्लिक करून तुम्ही काय करू शकता, आपली चॅनल मेंबरशिप घेऊ शकता. सर्व प्रकारच्या मेंबरशिप आपण इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. 4 प्रकार आहेत. ब्रॉन्झ मेंबरशिप आहे, सिल्वर मेंबरशिप आहे, गोल्ड मेंबरशिप आहे आणि सगळ्यात टॉप प्लॅटिनम मेंबरशिप आहे. अशा प्रकारे आपण इथे 4 प्रकारच्या मेंबरशिप दिल्यात. हे आपल्याला जी फी दिसते ही यूट्यूबला भरायची आहे दर महिन्याला आणि त्या बदल्यात तुम्हाला माझ्याकडून काही एक्स्ट्रा फॅसिलिटीज मिळणार आहेत. काय काय फॅसिलिटीज मिळतील ती माहिती तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा जॉईन बटनला क्लिक केल्यावर बघायला मिळू शकते, किंवा माझ्याकडून जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, तुम्हाला ती माहिती पाठवली जाईल. आपले जे प्रीमियम ग्रुपचे मेंबर आहेत किंवा पेड कोर्सेसचे ज्यांनी ॲक्सेस घेतला आहे अशा सदस्यांनी चॅनल मेंबरशिप घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर हे झालं चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर बरोबर आपल्याला ह्यापूर्वी काल पहिलं टार्गेट आलं होतं. आज जसं निफ्टीमध्ये झालं, बरं ह्या लेवल मी काही काल दिल्यात का आज दिल्यात का नाही, ह्या 2 दिवसापासून लेवल देतोय, बरोबर. बरोबर दुसऱ्या टार्गेट जवळ आपल्याला लो बनवला आणि त्यानंतर बाउन्स आलाय. आता इथे सुद्धा बाउन्स आलाय, खाली आलाय. जर समजा आता हाच लो राहिला आणि वर जायला लागलं तर आपल्याला ह्या आसपास येऊ शकतं, कारण त्याशिवाय डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउटच नाही होणार. म्हणजे हा जर असा डब्ल्यू पॅटर्न असेल तर त्याचा ब्रेकआउट होण्यासाठी आपल्याला ह्या लेवलपर्यंत यावं लागेल, ही लेवल तोडावी लागेल, तरच आपल्याला काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट होऊ शकतो. त्यामुळे वर येत असताना एवढं लेवल तर आहेच आणि त्याच्यावर साधारण 100-150 100-150 अशा 2-3 लेवल आणखीन जर घेतल्या तर तिथपर्यंत जाण्याची सेन्सेक्सची शक्यता आहे. एक्झॅक्ट लेवल जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला त्याच्यासाठी आपले मेंबरशिप घ्यावी लागेल किंवा आपला कोर्स करावा लागेल ज्याच्यामध्ये त्या लेवल्स एक्झॅक्ट मिळू शकतील. बाकी तुम्हाला हळूहळू जर उद्या मार्केटमध्ये जास्त तेजी झाली नाही आणि हे कंटिन्यू झालं, डब्ल्यू पॅटर्न ब्रेकआउट झालं, तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेनच की आणखीन कुठे कुठेपर्यंत जाऊ शकतं. तर हे झालं आपल्याला तिन्ही इंडेक्सचं विश्लेषण. आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता.
कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच एक लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.